नमस्कार. शशिकलाने आपल्याला धोका दिला आहे आणि त्यामुळे आता जय चांगला चिडलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, या शशिकलाला तर आता तिची अवकात दाखवूनच देणार आहे. काय म्हणाली ती? तू शेर असशील तर मी सव्वा शेर आहे, असं दाखवतोच कशी सव्वा शेर आहेस तू. आणि असं बोलून आता थेट जयने बाजारातून पेढे आणलेले असतात. ते पेढे त्याने अशा पद्धतीने धरलेले असतात जणू की रायाला सगळं काही दिसलं पाहिजे. आणि त्या पेढ्यांच्या बॉक्सवर त्याने काहीतरी पावडर टाकलेली असते. आता राया हे सगळं पाहत असतो. राया मनातल्या मनात बोलतो, हा घोरपड्या काही केल्या सुधारणार नाहीये, नक्कीच काहीतरी वेगळा प्लॅन आखतोय हा, याचा हा प्लॅन उधळून लावलाच पाहिजे. आणि अशातच आता राया पाहत असतो जयने म्हणजेच घोरपड्याने त्या पेढ्याच्या बॉक्सवर काहीतरी टाकलेलं आहे आणि रायाला असं वाटत असतं नक्कीच यात काहीतरी विषारी औषध याने मिसळलेलं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय जय आता थेट नाना जीजी यांना पेढे द्यायला आलेला असतो आणि तेवढ्यात जीजी म्हणत असते, काय रे जय, पेढे वाटतोयस? त्यावर लगेचच जय म्हणत असतो, हो, तुमची राहायची सोय झाली ना, त्याचा मला खूपच आनंद झालाय, त्यामुळे मी तुम्हाला पेढे देत आहे. आणि अशातच आता एक पेढा त्याने जीजीच्या हातावर ठेवलेला असतो आणि दुसरा पेढा नानाच्या हातावर. तेवढ्यात आपण पाहतोय दोघंही तो पेढा खाणार असतात. तेवढ्यात येऊन आता रायाने त्या दोघांच्या हातातील पेढे काढून घेतलेले असतात आणि जयच्या हातात असलेल्या पेढ्याच्या बॉक्सवर जोरात एक फटका मारलेला असतो. सगळेच पेढे इकडे तिकडे उडून पडतात. जय लगेचच म्हणत असतो, काय रे राया, काय डोक्यावर पडलायस का रे तू? त्यावर मात्र राया म्हणत असतो, घोरपड्या, तुला काय वाटलं तूच शाणा का? हे वाक्य ऐकल्यावर लगेचच जीजी म्हणत असते, राया काय चाललंय तुझं? अरे मारक्या बैलासारखा कधीपासून तू असं वागायला लागलाय, सोड ना हे सगळं, जा ना आमच्या आयुष्यातून. त्यावर मात्र आता तिथे असलेली मंजिरी म्हणत असते, नेमकं झालंय काय राया, असं का वागतोयस तू? त्यावर मात्र मंजिरीला आता राया म्हणत असतो, मिस फायर, या घोरपड्याने मगाशी या पेढ्यांमध्ये काहीतरी मिक्स केलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मंजिरीला कळून चुकलेलं असतं नक्कीच राया जे काही बोलतोय ते अगदी योग्य आहे, हा घोरपडे असं काही करू शकतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता जय म्हणत असतो, नाना जी जी पाहिलं ना, या रायाला बहुतेक वेड लागलंय आणि त्याने ठरवलेलंच आहे की या जय घोरपड्याच्या आयुष्यात नेहमी धुमाकूळ घालत राहायचा, पण त्याला माहिती नाहीये तो एकटाच बैल आहे. अरे राया, तुला कोणी सांगितलं रे मी यात काय मिक्स केलंय? त्यावर मात्र राया म्हणत असतो, घोरपड्या, कुणी सांगायची गरज नाहीये, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय, तू या पेढ्यांच्या बॉक्सवर कसली तरी पावडर टाकत होतास. त्यावर मात्र आता रायाला घोरपडे म्हणत असतो, मग तू बघितलंस म्हणजे यात मी विषारी काहीतरी मिक्स केलंय. त्यावर राया म्हणत असतो, हो शंभर टक्के. आणि अशातच आपण पाहतोय आता जय म्हणत असतो, ठीक आहे तू म्हणतोस तर म्हणतोस, अरे पण मी समजा विषारी मिक्स केलं असेल तर मी तो विषारी पेढा नाना आणि जीजीना खायला देईन का? जरा डोकं चालव ना, देईन तर तुला देईन ना रे बैला. त्यावर राया म्हणत असतो, ए घोरपड्या, तुला माहिती आहे असल्या इशारे पेढ्याने मला काय होणार नाही, पण जीजी आणि नाना जीव का घेतोयस तू? त्यावर मात्र जय म्हणत असतो, अरे नाही रे बाबा, काय मिक्स नाही केलं मी. त्यावर राया म्हणत असतो, असं असेल तर एक पेढा खाऊन दाखव मग. त्यावर जय म्हणत असतो, मी मी का खाऊ, मी तर गोड खातच नाही. त्यावर राया म्हणत असतो, ए बैला, खायलाच लागेल तुला. त्यावर जय म्हणत असतो, अरे मी गोड खातच नाही ना. त्यावर राया म्हणत असतो, हीच तर तुझी नाटकं आहेत ना, या पेढ्यांमध्ये तू विष मिक्स केलंयस म्हणून तर तू खात नाहीयेस. त्यावर जीजी म्हणत असते, जय खाऊन दाखव याला, या बैलाचं समाधान होऊ दे जरा. आणि अशातच आता जय म्हणत असतो, जीजी आता तू बोलतेस म्हणून मी खातो. त्यावर लगेचच राया म्हणत असतो, जीजी हा खोटं बोलतोय आणि हा खाणार नाही, मला माहिती आहे, कारण ह्याने स्वतःच विष मिक्स केलं म्हटलं कसा खाईल हा. त्यावर मात्र जय म्हणत असतो, राया जरा धीर धर, बघ मी खातोय की नाही. आणि लगेचच आता जयने त्यातील एक पेढा उचललेला असतो आणि तो खाल्लेला असतो. आणि अशातच आता राया जयकडे पाहत असतो. त्यावर जय म्हणत असतो, काय रे राया, तुला मी दिसतोय ना? त्यावर राया म्हणत असतो, म्हणजे? त्यावर जय म्हणत असतो, तुला असं वाटलं होतं ना मी यात विष मिक्स केलंय, म्हणजे मी जर विष खाल्लं तर मी मरीन ना, आणि मेलो तर मी इथून जाईन ना, दिसतोय की नाही? त्यावर राय म्हणत असतो, घोरपड्या माझ्याशी डबल गेम खेळतोस काय तू? म्हणजे तू ह्याच्यावर कोणती तरी पावडर टाकलीस हे तर मी पाहिलंय, म्हणजे हे सगळं तू मला उल्लू बनवायला केलंस का? त्यावर मात्र घोरपड्या म्हणत असतो, अरे राया तुला उल्लू बनवायला मला कोणत्या ह्याची गरज नाहीये, तू मुळातच उल्लू आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, मी लवकरच मंजरीशी लग्न करणार आहे आणि त्यानंतर तुला यांच्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढेन. त्यावर लगेचच राया म्हणत असतो, घोरपड्या नको ती स्वप्न पाहू नकोस, मिस फायरशी तुझं लग्न मी उभ्या आयुष्यात होऊ देणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर जीजी म्हणत असते, राया तोंड सांभाळून बोल, किती वेळा सांगितलंय तुला, तू मंजिरीच्या बाबतीत कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, ती माझी मुलगी आहे, तिचं काय करायचं हे मी ठरवणार आणि हात जोडते मी, जा इथून निघून. त्यावर राया म्हणत असतो, हे बघ ए जीजी, तुला कळत नाहीये, तू तुझ्या मुलीचा हात कोणाच्या हातात देतेस? अरे हा माणूस नाहीये, हा जनावर आहे, जनावर. त्यावर मात्र जीजी म्हणत असते, हो असेल तो जनावर, मी त्याच्याच गळ्यात बांधणार माझी मुलगी, तुला काय करायचंय, तू जा इथून. त्यावर मात्र नाना आता फायनली जीजीला म्हणत असतात, अगं जरा गप्प राहा, स्वतःची तब्येत सांभाळ जरा, अचानक तुला जर काय झालं तर काय करायचं आपण? त्यावर जय म्हणत असतो, नाना कशाला काळजी करताय, मी आहे ना. त्यावर लगेचच राया म्हणत असतो, पाहिलंस ना जीजी, म्हणजे तुझ्या तब्येतीला काही व्हावं असं वाटतं ह्याला. आणि अशातच आता जीजी म्हणत असते, ए राया असं काय बी वाटत नाही त्याला. त्यावर मंजिरी म्हणत असते, अगं हे जीजी जाऊ दे ना, मी काय म्हणते राया प्रत्येक वेळेला चुकीचा असतो असं तर नाही ना, कारण जय प्रत्येक वेळेला चुकीचे निघतो हे तर पाहिलंच नाही तू. आज पेढ्याचा एक विषय सोड. आणि अशातच आपण पाहतोय आता जय फायनली जीजी समोर मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी माझी होणारी बायको आहेस तू, यापुढे तू या रायाबद्दल एकही शब्द उच्चारायचा नाही आणि मला ते मुळात आवडणारच नाही. त्यावर लगेचच आता जीजी म्हणत असते, अगदी बरोबर आहे मंजिरी. आणि अशातच आता आपण पाहतोय जय म्हणत असतो, हे बघ मंजिरी तुला माहिती आहे ना, एका परपुरुषाबरोबर जर तू त्याचंच गुणगान गाणार असशील तर मला ते आवडणार नाहीये, नाहीतर मी तुला. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता मंजिरी म्हणत असते, मी तुला काय? त्यावर लगेचच जय म्हणत असतो, जाऊ दे बोललो असतो आता चांगलंच लागल तुला. त्यावर मंजिरी म्हणत असते, जय बोल ना, बघू दे तुझ्या तोंडात किती विष आहे ते बोल. त्यावर मात्र आता घोरपडे काहीच बोलत नसतो. आणि अशातच आता रायाने घोरपड्याची कॉलर पकडलेली असते आणि तो म्हणत असतो, हे बघ घोरपड्या, असशील तू पोलीस अधिकारी, पण लक्षात ठेव माझ्या नादाला लागतोयस तू आणि माझ्या मिस फायरच्या नादाला लागणं सोडून दे, नाहीतर उभा चिरीन तुला. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच जय हसू लागतो आणि म्हणत असतो, ए राया अशा पोकळ धमक्या तू मला देतोयस, मला विसरतोयस का तू? एक कॉल केला तुला आत टाकून चांगलंच टायरच्या टाकून कोमतील फटके देतील. त्यावर राया म्हणत असतो, घोरपड्या खूप वेळा प्रयत्न केलेस तू, पण तुला माहितीये तुझ्या जेलच्या लोखंडामध्ये एवढी ताकद नाहीये जेवढी माझ्यात आहे. मित्रांनो हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.